नमस्कार, मी गौरी कुबेर. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. नवीन वर्षात काही नियमांमध्ये बदल होणार आहेत, ज्यांचा परिणाम ग्राहकांच्या खिशावर होणार आहे. जानेवारी 2024च्या सुरुवातीला अनेक नियम लागू होणार आहेत. याविषयीची अधिक माहिती आपण आजच्या पॉडकास्टमधून ऐकणार आहोत. लोकसभा आणि राज्यसभेत मंजूर झाल्यानंतर मुख्य निवडणूक आणि इतर निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीचं विधेयक राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मंजूर केलंय. त्याविषयी सुद्धा जाणून घेणार आहोत. आज चर्चेतल्या बातमीतनं संजय राऊत हे पुन्हा एकदा त्यांच्या वक्तव्यामुळे चर्चेत आले आहेत. ते काय म्हणाले आहेत हेही ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI यामुळे सुमारे 30,000 कर्मचाऱ्यांना नोकरी गमवावी लागण्याची शक्यता आहे, कारण गुगल AI मॉडेलवर लक्ष केंद्रित करत आहे. दी इन्फॉर्मेशनच्या रिपोर्टनुसार गुगल लवकरच 30,000 कर्मचाऱ्यांना कामावरनं काढू शकतंय. पण नक्की काय आहे गुगलचा प्लॅन? दी इन्फॉर्मेशनच्या अहवालानुसार गुगल ही कंपनी येत्या काळात आपले कर्मचारी मोठ्या प्रमाणात कमी करण्याचा निर्णय घेऊ शकते. त्यामुळे सुमारे 30,000 कर्मचाऱ्यांना याचा फटका बसण्याची शक्यता आहे. याचा प्रामुख्यानं गुगलच्या जाहिरात विक्री विभागावर परिणाम होण्याची अपेक्षा आहे, जिथे कंपनी ऑपरेशनल कामासाठी AIचा वापर करू शकते. गुगलनं वर्षभरापूर्वी सुद्धा 12,000 कर्मचाऱ्यांना दिला होता नारळ. याबद्दल बोलताना गुगलचे CEO सुंदर पिचाई यांनी व्यवसायाची पुनर्रचना करणार असल्याचं मान्य केलंय. कंपनीनं आतापर्यंत सुमारे 12,000 कर्मचाऱ्यांना कामावरनं काढून टाकलंय. हा निर्णय वर्षभरापूर्वी म्हणजेच डिसेंबर 2022 मध्ये घेण्यात आला होता. कंपनीच्या इतिहासातली ही सगळ्यात मोठी कर्मचारी कपात होती. जानेवारीच्या सुरुवातीला पिचाई यांनी एका बैठकीत सांगितलं होतं की कर्मचाऱ्यांची संख्या 6% कमी करण्याचा निर्णय घेण्यापूर्वी कंपनीचे संस्थापक आणि संचालक मंडळ यांच्याशी चर्चा करण्यात आली होती. तंत्रज्ञान नोकऱ्यांमधल्या कपातीचा आढावा घेणाऱ्या वेबसाईटच्या ताज्या आकडेवारीनुसार या वर्षी जागतिक स्तरावर 26 डिसेंबरपर्यंत 1,178 तंत्रज्ञान कंपन्यांनी 2,60,771 लाख कर्मचाऱ्यांना कामावरनं काढून टाकलंय. नवीन वर्षातल्या नव्या नियमांविषयी आता आपण पुढची बातमी ऐकूयात. नवीन वर्षात काही नियमांमध्ये बदल होणार आहेत, ज्यांचा परिणाम हा ग्राहकांच्या खिशावर होऊ शकतो. जानेवारी 2024च्या सुरुवातीला अनेक नियम लागू करण्यात येणार आहेत, ज्याबद्दल तुम्हाला माहिती असली पाहिजे. यामध्ये अगदी सिम कार्डपासनं ते विम्याशी संबंधित नियमांचा समावेश आहे. जाणून घेऊयात.
पहिला, सिम कार्डशी संबंधित नियम. सिम कार्ड खरेदी पद्धत बदलणार आहे. ऑनलाईन फसवणुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकार सिम कार्डच्या विक्री आणि खरेदीवर नियंत्रण ठेवण्याचा विचार करत आहे. आता सिम कार्ड खरेदीसाठी डिजिटल KYC अनिवार्य असणार आहे. दूरसंचार कंपन्या आता सिम खरेदी करणाऱ्या सगळ्या ग्राहकांना बायोमेट्रिक डेटा देणं बंधनकारक करणार आहे. बनावट सिम कार्ड बाळगणाऱ्यांना 3 वर्षांपर्यंतचा तुरुंगवास आणि 50 लाख रुपयांचा दंड होऊ शकतो. दुसरा नियम आहे बँक लॉकरशी संबंधित नियम. बँकांमध्ये लॉकर असलेल्या ग्राहकांना 31 डिसेंबरपर्यंत सुधारित बँक लॉकर करावर स्वाक्षरी करून रक्कम जमा करण्याचा पर्याय आहे. त्यानंतर त्यांनी तसं नाही केलं तर 1 जानेवारीपासनं त्यांचं लॉकर बंद करण्यात येईल. तिसरा नियम आहे विमा पॉलिसी. विमा नियामक IRDAI म्हणजेच Insurance Regulatory and Development Authority of इंडियानं सर्व विमा कंपन्यांना 1 जानेवारीपासनं विमा ग्राहकांना ग्राहक माहिती पत्रक देण्याचे निर्देश दिले आहेत, ज्यामध्ये विम्याशी संबंधित सगळी महत्त्वाची माहिती त्यांना सोप्या शब्दात समजावून सांगावी असे आदेश देण्यात आलेले आहेत. चौथा नियम आहे UPI खाते बंद करण्यात येईल त्याबद्दल. National Payment Corporation of India म्हणजेच NPCIनं पेमेंट ॲप्स आणि गुगल पे, पेटीएम आणि फोन पे सारख्या बँकांना असे UPI आणि नंबर निष्क्रिय करण्यास सांगितले आहे जे एका वर्षापेक्षा जास्त काळ सक्रिय नाहीयेत. यासाठी अंतिम तारीख ही 31 डिसेंबर 2023 अशी ठरवण्यात आलेली आहे. तर श्रोत्यांनो, पाचवा नियम आहे आयकर रिटर्न बाबत. ज्या करदात्यांनी 2022-23 या आर्थिक वर्षासाठी आयकर रिटर्न भरलं नाहीये त्यांना 1 जानेवारीपासनं त्यांचे उशीर झालेले रिटर्न्स भरता येणार नाहीयेत. तसंच ज्या करदात्यांच्या रिटर्न्समध्ये त्रुटी आहेत ते त्यांचे सुधारित रिटर्न्सही भरू शकणार नाहीयेत. श्रोत्यांनो, हिवाळी अधिवेशनातल्या विधेयकाबाबतची एक महत्त्वाची बातमी आता ऐकूयात. लोकसभा आणि राज्यसभेत मंजूर झाल्यानंतर मुख्य निवडणूक आणि इतर निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीचं विधेयक राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मंजूर केलंय. हिवाळी अधिवेशनात हे विधेयक संसदेच्या दोन्ही सभागृहांनी मंजूर केलं होतं. मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त नियुक्ती, सेवा शर्ती आणि कार्यालयाची मुदत विधेयक 2023 हे आवाजी मतदानानं मंजूर करण्यात आलेलं आहे. हे विधेयक राज्यसभेत मांडताना केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी चर्चेला उत्तर देताना सांगितलं होतं की हे विधेयक ऑगस्ट 2023 मध्ये राज्यसभेत मांडण्यात आलं होतं आणि मूळ कायद्यात या कायद्यात कोणतीही तरतूद नाहीये. सर्वोच्च न्यायालयानं त्याबाबत कायदा करण्याचे निर्देश हे सरकारला दिल्याचं ते म्हणाले होते.
त्याच आधारे हे विधेयक आणण्यात आलेलं आहे. याच वेळी विरोधी पक्षांनी या विधेयकाला विरोध करत निवडणुकांच्या निष्पक्षतेवर परिणाम होऊ शकतो असं म्हटलं होतं. विरोधकांचा आक्षेप फेटाळून लावत केंद्रीय कायदा मंत्र्यांनी निवडणूक आयोग निष्पक्षपाती असल्याचं म्हटलं होतं. या दुरुस्तीनंतरही हे विधेयक निष्पक्ष राहील यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं ते म्हणाले होते. या कायद्यांपूर्वी या पदांवरल्या नियुक्तींची नावं सरकार ठरवत असते. मात्र आता शोध आणि निवड समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव असलेल्या विधेयकाचाही समावेश करण्यात आलेला आहे. या दुरुस्ती विधेयकानुसार मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर आयुक्तांच्या नियुक्तीसाठी कॅबिनेट सचिवांच्या नेतृत्वाखाली शोध समिती स्थापन करण्यात येणार असून ही समिती 5 नावं ठरवेल. याशिवाय निवड समिती सुद्धा स्थापन करण्यात येणार आहे. पंतप्रधान या निवड समितीचे प्रमुख असतील. त्यांच्याशिवाय लोकसभेतल्या विरोधी पक्षनेते किंवा सर्वात मोठ्या राजकीय पक्षातली व्यक्ती आणि कॅबिनेट मंत्री सुद्धा असतील. पंतप्रधान, केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणि विरोधी पक्षाचा नेता किंवा लोकसभेतल्या सर्वात मोठ्या विरोधी पक्षाचा नेता यांचा समावेश असलेल्या निवड समितीच्या शिफारसीच्या आधारावरच राष्ट्रपती CEC आणि ECची नियुक्ती करतील. पूर्ण समिती नसतानाही या समितीच्या करण्यात आलेल्या शिफारसी वैध राहतील. मुख्य निवडणूक आयुक्त म्हणजे CEC आणि इतर निवडणूक आयुक्त EC यांची नियुक्ती, सेवा शर्ती आणि पदाचा कार्यकाळ यांचं नियमन करणं हे या विधेयकाचं मुख्य उद्दिष्ट आहे. श्रोत्यांनो, ऐकूयात आजच्या वेगवान घडामोडी. राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी आपला दणका दिलाय. राघव चड्डा यांनी संसदेच्या वरिष्ठ सभागृहाच्या पक्षाचे नेते म्हणून नियुक्ती करण्याची आपची विनंती जगदीप धनखड यांनी फेटाळून लावली आहे. संजय सिंग यांच्या जागी खासदार राघव चड्डा यांची राज्यसभेत पक्षनेता म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. राज्यसभा अध्यक्षांना पक्षप्रमुख यांनी पत्र लिहिलं होतं. यामध्ये असं म्हटलं होतं की संजय सिंग यांच्या अनुपस्थितीत राघव चड्डा हे वरच्या सभागृहाचे पक्षनेता असतील, मात्र धनखड यांनी ही विनंती मान्य नाही केलेली. जगातल्या सर्वात श्रीमंत महिलेचा मुकुट फ्रँकोइस बेटनकोर्ट मेयर यांच्या डोक्यावर बराच काळ आहे. आता त्यांच्या नावावर आणखी एक विक्रम जमा झालाय. फ्रान्सच्या फ्रँकोइस बेटनकोर्ट मेयर यांची एकूण संपत्ती ही 100 अब्ज डॉलर्स झाली आहे आणि ही कामगिरी करणाऱ्या त्या जगातल्या पहिल्या महिला आहेत. सध्या त्या अब्जाधीश उद्योगपतींच्या यादीत 12व्या स्थानावर आहेत. त्यांनी रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांना सुद्धा मागे टाकलंय.
हिस्ट्री TV 18च्या India Marvels and mysteries या पुरस्कार विजेत्या डॉक्यू सिरीजचा पुढचा सीझन लवकरच प्रदर्शित होणार आहे. जगप्रसिद्ध लेखक विलियम्स डॅलरिम्पल हे या डॉक्यू सिरीजमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. काळाच्या ओघात विस्मृतीत गेलेल्या गोष्टी, रहस्य, कहाण्या पुन्हा उजेडात आणण्याचा आणि मानवी मनाला पडलेल्या अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा या डॉक्यू सिरीजद्वारे प्रयत्न करण्यात आलेला आहे. ही उत्तरं शोधण्यासाठी भारतातल्या ऐतिहासिक महत्त्व असलेल्या जागा, पुरातन वास्तू यांना भेटीही देण्यात आलेल्या आहेत. मेलबर्न कसोटीत ऑस्ट्रेलियानं पाकिस्तानचा 79 धावांनी पराभव करून जागतिक कसोटी चॅम्पियनशिपच्या गुणतालिकेत मोठी झेप घेतली आहे. पॅट कमिन्सच्या नेतृत्वाखाली ऑस्ट्रेलियन संघ या विजयासह तिसऱ्या स्थानावर पोचलाय. त्याचवेळी 3 सामन्यांच्या मालिकेत 0-2 पिछाडीवर असलेल्या पाकिस्तानी संघाचं मोठं नुकसानही झालेलं आहे. शान मसूदचा संघ सध्याच्या क्रमवारीत दुसऱ्या स्थानावरनं पाचव्या स्थानावर घसरलाय. या मालिकेत पहिल्याच सामन्यात पाकिस्तानला 360 धावांनी पराभव स्वीकारावा लागला होता. श्रोत्यांनो, आता वेळ झाली आहे आजच्या चर्चेतल्या बातमीची. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरनं तू तू मैं मैं सुरू असल्याचं दिसून येत आहे. खासदार संजय राऊत यांनी काँग्रेस नेत्यांवर टीका केल्यानंतर काँग्रेसकडनं त्यांना प्रत्युत्तर देण्यात येत आहे. काँग्रेस नेते मिलिंद देवरा यांनी राऊतांना जशास तसं उत्तर दिलंय. तर नेमकं काय म्हणाले होते संजय राऊत? कोण काय बोलतंय त्याकडे लक्ष देण्याची गरज नाही. हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रात शिवसेना आहे. शिवसेना म्हणजे सर्वात मोठा पक्ष. काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे. त्यांच्या राष्ट्रीय नेत्यांसोबत आमचं बोलणं सुरू आहे. सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, वेणुगोपाल यांच्यासोबत आमची बोलणी सुरू आहे. या गोष्टी दिल्लीत होतात. गावातल्या गल्लीतल्या लोकांनी काहीही म्हटलं तरी फरक पडत नाही. संजय राऊत पुढे असंही म्हणाले की आम्ही नेहमी 23 जागा लढवत आलेलो आहोत. त्या आमच्या जागा कायम असतीलच. त्या जागा आम्ही जिंकल्या आहेत. त्यावर आम्ही नंतर बोलणार. त्यात काँग्रेस येतच नाही, कारण त्यांनी जागा जिंकलेल्या नाहीत. त्यामुळे काँग्रेसला शून्यापासनं सुरुवात करावी लागणार आहे आणि बाकी कुणीही काहीही बोललं तरी फरक पडत नाही. राऊत यांच्या या विधानाची राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात चर्चा होतीये. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही हे सकाळचं पॉडकास्ट आता ऐकू शकता आणि त्या माध्यमातनं तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत नक्की पोचवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Research and script Yugandhar Tajane.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.